नमस्कार सगळ्यांना. तर आता दुपारची एक वाजली आहे. जेवायला जरा उशीर झाला, काम आवरत आवरत. आता जेवायचे. जेवायला तर तुम्ही सकाळी बघितलंच आहे, मेथीची भाजी आहे आणि इकडे थोडीशी हे आपला मसाला जो असतो तो मसाला आहे, त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, थोडंसं तेल आणि मीठ. तर जेवण करायचे आज एकटीच आहे जेवायला. बाईन हे गेलेत रानात लवकरच, त्यांना जायचं होतं रानात, त्याच्यामुळं बापूंची घाई असते, ते जेवतात. माझं चाललं होतं काम, त्याच्यामुळं मग म्हणलं नंतर जेवा. आणि भूक पण नव्हती, कारण मी आज सकाळी दोन वेळा चहा पिली होती, त्याच्यामुळं भूक नव्हती. तर म्हणलं निवांत जेवूया. आणि लोंढे मावशी ह्या पण येतात जेवायला, पण त्यांचं पण जेवण झालं या. तर म्हटलं जाऊ दे जेवा. ह्यांना पण फोन केला, हे आहेत गावात, त्यांचं काम चाललंय, त्यांना पण जेवायला येणार आहे का विचारलं, तर ते म्हणले नाही मी तिथंच जेवलोय, तर ते पण तिथंच जेवले. त्याच्यामुळं आज मी एकटीच. आता दोन तीन दिवस होत्या पोरी घरी, आज जरा असं शांत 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 वाटतंय. बसायचं आता, जेवण झाल्यावर जायचं थोड्या वेळ लोंढे मावशींच्या घरी, सरपण वगैरे येता येता घेऊन यायचं. चालतं काम. आता एक वाजले, दीड वाजेल जेवण वगैरे करस तर काम सगळं आवरलेलं आहे या. आणि काय आता या तुम्ही पण जेवण करायला. चुलीवरची मस्तपैकी चपात्या केलेल्या, चुलीवरती मेथीची भाजी केलेली, असं चाललंय जेवण. आणि चटणी म्हणाल तुम्ही तर जरासं तिखट खावं वाटलंय, असं चणचणीत जरासा, म्हणून थोडासा मसाला हे केला या खावं म्हणून. या जेवण करायला या तुम्ही पण. चला तर पुढचा व्हिडिओ पुढं काढते. चला तर जेवण झालं, जेवण झालं, जेवायला जरा उशीर झाला. कशी झाली वांगी पार गेली आता सगळी. वांग्याच्या झाडांना काय झालं होतं, आज अंकुरचं वांग होतं आणि सगळी पिसळली होती, पिसाळली होती म्हणजे त्याला काटे येत नव्हतं, असं नुसतं वांग्याचं अशी गसची गस यायचं, एकाच ह्याला चार चार पाच पाच अशी वांगी यायची. त्याच्यामुळे वांग्याला पाणी द्यायचं बंद केलं, सुकून गेली सारे. बाहेरचं वातावरण असं उन्हाळा असल्यासारखं वाटायला लागलं, असलं ऊन पडतंय आता. पोरी शाळेत गेल्या शांत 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 असतं. काय झाले कॅमेऱ्याला सारं ब्लर ब्लरच दिसतंय, पांढरं कधी पांढरं कधी काळं, आता आत आले की.
चला वरती गेले नाही अजून, सकाळी खाली आली होती ती, हातरून वगैरे काढली होती, झाडून पण घेतलं होतं, त्याच्यावर परत वरती काय आले नव्हते. वरती पण थंड वाटतं एकदम, खिडक्या वगैरे उघडल्यानंतर तर मस्त. उन्हाळ्याचं झोपायला ह्याला भारी आहे, हवा छान येते. मग काय इकडं अशी खिडकी ओपन राहिली की चिमण्या लगेच वरती घरटं करायला चालू करते तिकडं असं, त्याच्यामुळं जास्त उघडं ठेवून नाही जमत. इकडं पण असं सरपण आणायला जायचंय बघा मला, तिकडं दगडी दिसतात का, तिकडे जायचंय. जेवले आता म्हणून बसले जरा. मस्त हवा सुटली, सगळीकडचं दिसतं गोल असं, रानात कोण आहे काय हे लांबपर्यंत दिसतं, मस्त वाटतं वरती आल्यानंतर. असू द्या, कसा व्हिडिओ वाटला सांगा. असं दिसतंय. बरंच काम राहिले, ग्रिल राहिले अजून जिन्याचं, कलरचं होईल आता एवढ्या एका महिन्यात. कलरचं केलंय नियोजन, कलर झाल्यानंतर लाईट फिटिंग झाली आहे, बोर्ड आणून जोडायच्या तर लाईट फिटिंगच्या वायरी वगैरे सगळ्या फिरवलेल्या आहेत. असं ते बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. काढला आता पोरी नाहीत काय नाही तर हे पण नाही तर मी एकटीच आपली केलं जेवण. जाते आता इथे सरपण वगैरे घेऊन. बाय सगळ्यांना.